रवींद्र वस्त्र वस्त्रनिकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महाफेस्टिवल एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर आणि खास दिवाळी गिफ्ट नारायण पेठ साडे तीनशे काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये तर मग त्वरा करा रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा ताज्या बातम्यांसाठी महान कार्याला सब्स्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा डॉक्टर संपदा मुंडे यांना न्याय द्या संभाजीनगर येथील डॉक्टरांनी पुकारले काम बंद आंदोलन डॉक्टर संपदा मुंडे, मुंडे मृत्यू प्रकरणावरून मार्ड आक्रमक झाले आहेत छत्रपती संभाजीनगर येथे मार्ड डॉक्टरांकडून काम बंद आंदोलन करण्यात येत आहे डॉक्टर सपना मुंडे यांना न्याय द्या या मागणीसाठी हे काम बंद आंदोलन करण्यात येत आहे वेगवेगळ्या विभागातील डॉक्टर संपावर केल्याने रुग्ण सेवेवर परिणाम होणार आहे तर गेले दहा दिवस झाले या प्रकरणाला होऊन आम्ही दहा कशासाठी तुम्ही आंदोलन करताय काय तुमच्या मागण्या आमच्या मागण्या अशा आहेत की एसआयटी स्थापन झाली पाहिजे आणि इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर आहेत सगळी टीम नवी झाली पाहिजे कालच सीएम साहेबांनी एसआयटी स्थापन केलेली आहे पण जी जुनी टीम आहे तीच ठेवलेली आहे आणि एक आय पी एस अधिकारी नियुक्त केलेला आहे तर आमचं म्हणणं आहे की पूर्ण जे आहे ती कमिटी वेगळी पाहिजे त्यानंतर त्यांच्या घर गर, घरच्यांना कंपनेशन म्हणून पाच करोड रुपये भेटले पाहिजे व त्यांच्या असेल त्यांना एक सरकारी नोकरी भेटली पाहिजे कारण त्यांच्यात जे कमवणारी होती ती आपली संपदा थाईच होती त्यानंतर आमची तिसरी मागणी अशी आहे की एक डॉक्टर प्रोटेक्शन ऍक्ट म्हणून असा लॉ सरकारने काढला पाहिजे जेणेकरून पुढे पुढील संपदा मुंडे घडू नये आणि जे आमच्या महिला डॉक्टर चोवीस तास काम करतात त्यांना एक सेफ फील व्हावं हो, कारण त्यांचा सगळ्या डॉक्टर मध्ये आक्रोश निर्माण झालेला आहे की डॉक्टरांची सेफ्टीचं एवढं दुर्लक्ष सरकार का करत असते नेहमीच बघत असता तुम्ही डॉक्टरांवर मारहानी होते त्यांची सेफ्टी कमी आहे महिला डॉक्टरांना काम करताना सेफ फील होत नाही त्यामुळे आमची मागणी आहे की सेफ्टी झाली पाहिजे एसआयटी स्थापन झाली पाहिजे व जी केस आहे ती फास्ट ट्रॅक मध्ये झाली पाहिजे कारण दहा दिवस झाले अशा केसला जी केस खूप अशी दुर्दैवी आहे त्याला दहा दिवस उलगडून गेले आणि त्याच्यावर आज पण काही झालेलं नाही त्यामुळे सगळ्या डॉक्टर समाजात आक्रोश निर्माण झालेला आहे त्यामुळे आम्हाला हे टोकाचं पाऊल उचलावं लागलं त्यामुळे आम्ही आज ओपीडी सेवा बंद केलेली आहे दोन दिवसानंतर वॉर्ड सेवाही बंद होणार आहे आरोग्य सेवेवर जो परिणाम होतो याला जबाबदार याला सर्वस्व जबाबदार सरकार आहे कारण दहा दिवसापासून आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे त्यानंतर आम्ही पाच दिवस झालं शांतीत प्रोटेस्ट करत आहो आम्ही कॅन्डल मार्च केला आम्ही ब्लॅक रिबन लावून सेवा दिली तरी पण सरकारने आमच्याकडे लक्ष केलं नाही त्यामुळे दहा दिवसापासून जर तुम्ही दुर्लक्ष करत असाल तर आम्हाला हे टोकाचं पाऊल उचलावं लागेल माझं नाव डॉक्टर स्वप्नील केंद्रे जनरल सेक्रेटरी सेंट्रल मार्क आणि दुर्दैवी ही घटना घडलेली आहे दहा दिवस या घटनेला होऊनही आज डॉक्टर संपदा मुंडे यांना न्याय मिळत नाही ही खूप दुर्दैवी घटना आहे आपल्या सरकार सरकार प्रति आपल्यासाठी आणि यासाठी आम्ही लवकरात लवकर न्याय मिळावा ही आमची आज मागणी आहे तसेच डॉक्टर प्रोटेक्शन ऍक्ट हे स्थापित करण्यात यावे आणि त्याची अंमलबजावणी बजावणी व्हावी ही आमची मागणी आहे डॉक्टर श्रावणी कर्द्रे वाईस प्रेसिडेंट छत्रपती संभाजीनगर मार्ग